मित्रांनो, तुम्हाला एका जागी बसून राहायची शिक्षा बत्तीस तासांसाठी दिली तर तुम्हाला कसं वाटेल? खाण्यापिण्याची सोय नाही, स्वच्छतागृह आसपास नाही, पाणी मिळायची सुद्धा मारामार, आणि तुमच्यापर्यंत लोकांनी कसं पोचायचं ह्याचा दुसरा मार्ग नाही, तुम्ही त्या कैदेतून मुक्त कसं व्हायचं ह्याचा मार्ग नाही. अशा परिस्थितीत तुम्ही काय कराल? आपल्याला माहिती आहे की जे लोक गुन्हा करतात, अपराध करतात आणि त्याच्यावर दोषसिद्धी होते तेव्हा त्यांना समाजापासून, नातेवाईकांपासून दूर ठेवलं जातं आणि दूर ठेवून त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं. अशा प्रकारच्या शिक्षेची तरतूद फार पुरातन काळापासून आहे. आपण ज्याला कारागृह असं म्हणतो. कारागृहामध्ये त्या व्यक्तीला त्याने जो गुन्हा केला आहे त्या गुन्ह्याची उपरती व्हावी आणि समाज व्यवस्थेपासून दूर राहून, त्या वातावरणापासून दूर राहून तो सुधारावा म्हणून ती कैद अंमलबजावणी केली जाते. परंतु आत्ता नुकतीच काही लोकांना उघड्या जगात, उघड्या माळरानात अशा प्रकारच्या एका वेगळ्या कैदेचा अनुभव सहन करायला लागला ज्याची त्यांनी कधीच अपेक्षा केली नव्हती किंवा असं कुणाच्या ध्यानी मनीही नसेल. आपल्याला माहिती आहे की आपल्या या फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा पहिला आठवडा हा पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर प्रॉपेलिन वाहून नेणारा टँकर आडोशी बोगद्याजवळ उलटला आणि त्याच्यानंतर जे काही घडलं ते लोकांच्या सहनशक्तीची परीक्षा पाहणारं होतं. कारण ती घटना घडल्यानंतर त्या घटनेला तोंड कसं द्यायचं याचं कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण आपल्या यंत्रणांकडे आणि आपल्या नागरिकांकडे सुद्धा नव्हतं. त्यामुळे जो काही परिस्थिती गंभीर होत गेली आणि त्याच्यामध्ये हजारो लोकांचे हाल झाले, ती खरोखर आपल्या व्यवस्था व्यवस्थांच्या अनुषंगाने होऊ शकणाऱ्या विविध शक्यता आणि त्याच्यासाठी तयार असणारी उत्तरं यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. मित्रांनो, प्रॉपेलिन हा धोकादायक गॅस आहे आणि त्या टँकरमधून ती गॅस गळती होण्याचा संभाव्य धोका पाहून ती गॅस गळती रोखण्यासाठी किंवा ती गॅस गळती जिथून होते तिथं तिथं लिंपण करण्यासाठी अशी कुठलीही शक्यता तपासण्यात आली आणि ती धोकादायक होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या टँकरला काही क्रॅक्स, भेगा पडल्या असतील तर त्या मिटवणंसुद्धा धोकादायक होतं. आणि हा वायू डोळ्यांनी दिसत नाही, परंतु तो वातावरणात व्हेपरसारखा किंवा त्याचे आपण म्हणतो वाफ किंवा ढग अशा प्रकारे तो वातावरणात पसरू शकत होता. आणि हा वायू पेट्रोकेमिकल्समध्ये, प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये वापरला जातो. आणि हा वायू हायली इनफ्लेमेबल म्हणजे अत्यंत ज्वलनशील ह्या श्रेणीत मोजला जातो आणि त्याची गणना केली जाते. त्यामुळे अशा प्रकारचा टँकर उलटल्यानंतर पोलिसांनी तत्परतेने सावध होऊन दोन्ही बाजूकडे बाजूकडील वाहनं थांबवली आणि ह्या परिस्थितीला तोंड कसं द्यायचं ह्यावर विचारमंथन सुरू झालं. या वायूला रोखण्यासाठी पाण्याचा फवारा मारणं किंवा फोम, ज्याला आपण फेस म्हणतो, तो फेस अंथरणं असे उपचार केले जाऊ शकत नव्हते. त्यामुळे आहे ती परिस्थिती सांभाळून हा वायू एका टँकरमधून दुसऱ्या टँकरमध्ये एका विशिष्ट दाबाखाली, प्रेशरखाली काढून घेणे आणि त्याच्यानंतर ज्या टँकरमध्ये हा वायू काढून घेतला आहे तो रवाना करणे आणि जुना टँकर सुरक्षितपणे बाजूला हलवणे, ही सगळी यंत्रणा कार्यान्वित करायला चोवीस तासापेक्षा जास्त काळ गेला. आणि या काळादरम्यान मुंबईकडे जाणारी वाहतूक, पुण्याकडे पुण्याहून मुंबईला जाणारी वाहतूक, हा सगळा गोंधळ जागच्या जाग्यावर खेळून ठेवणारा आणि थिजून जाणारा होता. लोक लोकांना याची काही कल्पना नव्हती, परंतु सुरक्षिततेसाठी पोलिसांनी आहे ती वाहनं आहे तिथे थांबवल्यावर धड मागेही फिरता येईना, धड पुढेही जाता येईना अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि जेव्हा वाहनांच्या काही किलोमीटर रांगा लागल्या तेव्हा पोलिसांनी उशिरात उशिरा दाखल झालेल्या वाहनांना ताबडतोब मागे फिरायच्या सूचना दिल्या. मग ती मुंबईकडून पुण्याकडे येणारी वाहतूक असो किंवा पुण्याकडून मुंबईकडे जा पुण्याकडून मुंबईकडे जाणारी वाहतूक असो, यांना उलटं फिरण्यास भाग पाडलं आणि घराकडे रवाना करण्यात आलं की तुम्ही ह्या मार्गावर येऊ नका, इथं अशी अशी दुर्घटना झालेली आहे. यामुळे झालं काय, जाणते अजाणतेपणे किंवा लोकांना जी काही कामं होती त्या कामासाठी लोकं पुण्याला येत होती, काही लोकं पुण्याहून मुंबईला जात होती, ती या लोकांच्या कामांमध्ये अडथळे निर्माण झाले आणि लोकांनी जी पूर्वनिर्धारित वेळ घेतली होती, कुणाला कुणाला भेटायचं होतं, कुणाच्या सभा होत्या ज्याला आपण मीटिंग वगैरे म्हणतो, कुणाला विमानाने आपल्या देशाबाहेर जायचं होतं, कुणाला देशांतर्गत विमान पकडायचं, जे जे काही होतं ते प्रत्येकाचं आहे तिथे खिळून राहिलं आणि तो दिवस लोकांना आपापल्या कामांपासून परावृत्त व्हावं लागलं आणि घराकडे परतावं लागलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एवढा मोठा आपला एक्स्प्रेस हायवे आहे, अशी दुर्घटना घडल्यानंतर, दुर्घटना काही सांगून घडत नाही, ज्याला आपण आपत्ती म्हणतो, आपत्ती निवारण पथक असतं. ही दुर्घटना घडल्यानंतर आपल्याला किंवा संपूर्ण वाहतूक व्यवस्थेला जर सुरक्षितपणे आपल्या इच्छित स्थळी जायचं असेल तर एक्सप्रेस वेमधून बाहेर कसं पडायचं, एक्सप्रेस वेला वळसा कसा घालायचा आहे, ती दुर्घटना घडल्यानंतर तिथून बाहेर पडायचे मार्ग कुठं आहेत? एक्सप्रेस वेचं सगळं कार्यान्वयन करताना किंवा एक्सप्रेस वे अस्तित्वात येऊनही अजून अजून कितीतरी एक्स एक्सप्रेस वे अस्तित्वात येऊनही कितीतरी वर्ष झालेत, हा विचार आपल्या डोक्यात कसा आला नाही? आत्ता आपण मिसिंग लिंकची कल्पना साकार करत आहोत की जो जास्तीचा वेळ एका विशिष्ट ठिकाणी एका विशिष्ट ठिकाणाहून वाहनं त्या ठिकाणी जाण्यासाठी खर्ची पडतोय, तो सगळा मार्ग टाळून आपण थेट थेट दरीवरून रस्ता उचलला आहे आणि केबल स्टेड ब्रिज पुलाच्या अनुषंगाने थेट ह्या टोकापासून दरी पार करून त्या टोकापर्यंत वाहनं नेली आहेत. हे अभियांत्रिकीचा अभियांत्रिकीचा एक फार मोठा चमत्कार आहे. तथापि असं असताना जर काही दुर्घटना घडली तर त्या एक्सप्रेसवेमधून कोणत्याही क्षणी त्या डोंगर दऱ्या जंगलातून बाहेर पडण्याचा मार्ग कुठे आहे? या संपूर्ण प्रवासात रुग्णवाहिकेमध्ये रुग्ण अडकले, जे गंभीर होते, ज्यांची प्रकृती गंभीर होती. काहींना तातडीने विशिष्ट उपचारांसाठी मुंबईतल्या प्रथितयश रुग्णालयात दाखल व्हायचं होतं. काही उच्च रक्तदाब असलेली लोकं होती, काही मधुमेह असलेली लोकं होती. लोकांना काही कल्पना नव्हती की असं काय घडणार आहे, त्यामुळे जेवणाचे डबे असायचं कारण नाही. ज्यांच्याकडे जो काही खाद्यसामग्री होती ती त्यांनी खाल्ली. अल्पोपहारासाठी असेल, चिवडा काय असेल, भेळ असेल, बिस्किटं असतील, टोस्ट असेल, सँडविच असेल, जे काही पोळी भाजी ती खाल्ली. पण किती वेळ तग धरायचं, किती वेळ त्याच्यावर दम काढायचा? एक्सप्रेसवेच्या आजूबाजूला कुठेही फूड प्लाझा, मॉल नाही, चहा बिस्किटाचं दुकान नाही, नाश्ता, जेवण, खाण, फळफळावळ किंवा पाव, ब्रेड, अंडी असं काही नाही. लोकांच्या अक्षरशः भुकेने हा बेहाल झाले. लोक तहानेने तडफडत होती. एक बाटली कोणतरी चाळीस विक रुपयाला विकत होतं. माणुसकीचा लवलेश नव्हता. अशा ठिकाणी कोण जाणार, अन्नपदार्थ कोण पोचवणार?
ही सगळी जी परिस्थिती होती ती अत्यंत धोकादायक होती. अशा घटना सांगून घडत नाही. उद्या पूर आला, अतिवृष्टी झाली, कुठल्या वाहनाला आग लागली किंवा वीज कोसळली किंवा डोंगरदऱ्यांमध्ये भूस्खलन झालं तर काय करायचं ह्याचा विचार आपण करायला हवा. एक्स्प्रेसवे हायवेला अशा काही वाटा काढायला हव्यात की ज्या जुन्या मुंबई पुणे हायवेला जोडतील, ज्या बाजूच्या गावांना जोडतील, ज्या शॉर्टकटने कच्च्या मार्गाने किंवा गावागावातून पुण्याच्या दिशेने वेगळ्या मार्गाकडे घेऊन जातील, पुण्याला कुठंतरी जोडतील. मुंबईला तिथं काय अडथळा निर्माण झाला तर मुंबईचा मार्ग मग तो पनवेलचा असेल, खोपैले खोपोलीचा असेल, घाटाखाली लोकांना सुरक्षित काढतील. हे आपण ह्यावर आपण कधी विचार करणार आहोत? घाटांमध्ये लोकांच्या मदत मदतीसाठी मग ती ॲम्ब्युलन्स असेल, मग ती क्रेन असेल, मग ती एअर ॲम्ब्युलन्स असेल, हेलिकॉप्टरने उचलून घेणं असेल किंवा लोकांना अल्पोपहार पोचवायचा, पोहे असतील, उपमा असेल, चिवडा असेल, बिस्किट असेल, चहा असेल, कॉफी असेल, पाण्याच्या बाटल्या असतील, या व्यवस्था कधी होणार आहेत? आज दोन हजार सव्वीस झाला आहे, बत्तीस तास लोक त्या सगळ्या दुष्टचक्रामध्ये अडकून आपल्या कर्माला दोष देत होती. लोक प्रामाणिकपणे कर भरतात, लोक मिळकत कर भरतात, लोक टोल भरतात, लोक फुकट जात नाहीत. तुम्ही लोकांना एक्सप्रेसवे उपलब्ध करून दिला याचा अर्थ तुम्ही लोकांवर उपकार केले नाही. तुम्ही तु तुम्ही तुमचं टोल वसूल करत आहात, तेव्हा लोकांना अशा जीव घेण्या संकटातून वाचवायची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही लाखो रु कोट्यावधी रुपये त्याच्यातून प्राप्त केलेले आहेत. मग लोकांचे असे हाल झाले तर त्याला जबाबदार कोण? हा प्रश्न आहे माझा. माझ्या अनवट वाट या चॅनलच्या निमित्ताने मी सगळ्यांपुढे ही व्यथा मांडतोय, हे दुःख मांडतोय. एक्सप्रेसवे किंवा इतर कुठल्याही ठिकाणी अशा अप अशा घटना, अशा दुर्घटना घडणार आहेत, लोक अडकणार आहेत, त्यांच्या परतीचे दोर कापून टाकू नका, त्यांच्या परतीच्या वाटा खुला खुल्या करा. ते बत्तीस तास इकडं तिकडं अडकणार आहेत, त्यांना देहधर्म करण्यासाठी काही कुठे जागा आहे का, आडोसा आहे का, स्वच्छतागृह आहे का, त्यांना काही खाल्लं का असं विचारणारं कुणी आहे का, त्यांना चहा कॉफी बिस्किट देणारं कुणी आहे का, ह्याच्यावर विचार करा बाबांनो. वेळ कोणावरही सांगून येत नाही, पण वेळेतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला विचार करायला हवा. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. अशा घटना आपल्या हातात नाही, पण त्या घडल्या तर त्यांना तोंड कसं द्यायचं? आपत्ती निवारण कक्ष आहे, आपत्ती निवारण पथक आहे, आपत्ती निवारण समिती आहे, त्या सगळ्यांनी अशा घटनांवर विचार करायला हवा. आपल्याला ह्या घटना खूप काही शिकवून जातात, त्यांची पुनरावृत्ती हो होणं न होणं आपल्या हातात नाही, परंतु असं घडलं तर लोकांना बाहेर काढायचं कसं? भूक, तहान, एका जागेवर बसून अंगाला आलेली सूज किंवा अंग दुखणं आणि लोकं अक्षरशः सहनशक्तीची परीक्षा देत त्यांच्या विचारांना चालना कशी मिळेल हे कसं आपण पाहायला हवं. म्हणून मी सुरुवातीला कैदखान्याचा उल्लेख केला की बत्तीस तास तुम्हाला एखाद्या ठिकाणी अडकून ठेवण्यात आलं तर तुम्ही काय कराल? तुम्ही फार तर बाहेर पडाल, चार पावलं चालाल. मोबाईल तुम्ही किती वेळ चालणार आहात, चित्रपट किती वेळ पाहणार आहात, reels किती वेळ पाहणार आहात, व्हिडिओ किती वेळ पाहणार आहात, हे शक्य नाही. कारण आता आपल्याला फास्ट जगाची सवय लागली, आपल्याला सतत वेग लागतो आणि वेगाला ब्रेक लागून जर एका ठिकाणी तुम्हाला बत्तीस तास थांबायचा असेल तर कल्पना करा काय होईल. मित्रांनो, तळमळीतून हा व्हिडिओ तयार केला आहे, तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. अशा संकटांना तुम्हाला तोंड द्यावं तोंड द्यावं लागू नये म्हणून मी प्रार्थना करतो आणि लोकांना विनंती करतो की अशा संकटामध्ये तुम्ही सापडला होता का, किंवा अशा संकटामध्ये सापडू नये म्हणून तुमचे काय विचार आहेत, तुमचे अभिप्राय मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. आपला सुरेश मुरलीधर कोडितकरचा हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये, आप्तजनांमध्ये, स्नेहीजनांमध्ये माझ्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक पेस्ट करायला विसरू नका. त्यांना भेट म्हणून माझ्या चॅनलची लिंक द्या, एवढंच मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.